नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र सूरज कदम आणि आमचे सहकारी सर्पमित्र दत्तात्रय गुंड व बालाजी सातपुते. आज आपण आलो आहोत बीड जिल्ह्या येथील केजमधील शासकीय उपजिल्हा रुग्णालय केज येथे साप पकडण्यासाठी. आपण बघू शकता, येथे डुरक्या घोणस जातीचा बिनविषारी साप येथील लोकांनी पाहिला होता. जसा की पाहिला, त्याच्या त्या सापाकडे लक्ष दिलं व आम्हाला हेल्पलाईन नंबरला कॉल केला. आम्ही तात्काळ येथे हजर झालो. आपण बघू शकता, हा डुरक्या घोणस जातीचा बिनविषारी साप आहे. त्याला येथील लोक अगोदर मांडूळ म्हणत होते, पण हा साप मांडूळ नसून डुरक्या घोणस जातीचा साप आहे, जो की थोडाफार मांडूळ सापासारखा दिसतो. हा पूर्णपणे बिनविषारी आहे. या सापापासून माणसाला, प्राण्यांना कुठलाही धोका नाही. त्यामुळे माणसांनी, लोकांनी न घाबरता त्या सापाकडे लक्ष द्यायचं आणि आम्हाला दिलेल्या नंबरला कॉल करायचा. साप म्हटलं की लगेच आपण घाबरतो आणि त्याला मारण्यासाठी काठी, दगड जवळ घेतो, पण असं आता करायचं नाही. तुमच्या तालुक्यामध्ये सर्पमित्र आहेत, आम्हाला कॉल करायचा. आपण बघू शकता, या सापाला आपण आता व्यवस्थितरित्या पकडून बरणीमध्ये पॅक करून त्याला वन विभागाच्या जंगल परिसरात सोडून देऊ. आम्ही ज्या बरणीत टाकतो त्या बरणीला होल असतात, छोटे छोटे छिद्र असतात, जेणेकरून या सापाला त्या छिद्रातून, त्या होलातून श्वास मिळतो. आता लोक म्हणतात हा साप चावतो, हा तुम्हाला चावत नाही, तुम्ही काय मंत्र टाकतात का? असं काही नाही. यासाठी एक ते दोन वर्ष स चांगल्या सर्पमित्राकडे ट्रेनिंग घ्यावं लागते. तसेच या सापाची पूर्ण माहिती आपल्याला पाहिजे. तुम्ही बघू शकता, हा बिनविषारी साप आहे तरी ॲग्रेसिव्हपणा करतोय, म्हणजे चावण्यासाठी आपल्या हाताला हे करतो. पण जर चुकीच्या पद्धतीनं जर पकडलं किंवा जर त्याच्या त्या सापावर जर पाय दिला तरच आपल्याला तो चावतो. असेच आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी दिलेल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.